ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 14मधून कांचन चिंदरकर तसंच श्री राकेश शिंदे आणि दिलीप बारटक्के हे नागरिकांना सामोरं जात आहेत. शिवसेना भारतीय जनता पार्टीचे युतीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढवत आहोत. सध्या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रचाराच्या पहिल्या टप्प्यामध्ये नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला असल्याचं दिलीप बारटक्के, कांचन चिंदरकर आणि राकेश शिंदे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं. श्री पूर्वेश सरनाईक या ठिकाणी नगरसेवक होते. त्यांनी यंदा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने राकेश शिंदे यांच्यासारख्या तरुण उमेदवाराला या ठिकाणी संधी प्राप्त झालेली आहे. सगळ्याच नगरसेवकांनी इथे महानगरपालिकेच्या माध्यमातून उत्कृष्ट काम केलेलं असल्याकारणाने नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं यानिमित्ताने श्री दिलीप बारटक्के, कांचन चिंदरकर आणि राकेश शिंदे यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना सांगितलं.
ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 14 यांच्या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीचं आणि RPI या महायुतीचं पॅनल आम्ही सर्व प्रभागामध्ये सर्व सहकारी उमेदवार आम्ही फिरत आहोत. तर त्या ठिकाणी तुम्ही बघताय उत्साह प्रचंड आहे कार्यकर्त्यांमध्ये आणि लोक भरभरून स्वागत करतायत, कारण केलेले आम्ही कामं आहेत. तसंच आपले जे लाडके यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा हा मतदारसंघ आहे आणि साहजिकच आहे, त्यामुळे त्यांच्याकडून भरपूर असं सहकार्य, विकास कामं आम्ही करू शकलो. आपले या ठिकाणी आपले आमदार जे आता परिवहन मंत्री आहेत त्यांचंही प्रतापजी सरनाईक यांचंही सहकार्य आम्हाला लाभलं आहे. म्हणजे आनंद दिघे साहेब, गुरुवारी आनंद दिघे साहेबांनी जे कामाचा वारसा शिंदे साहेबांनी सुरू ठेवलेला आहे, त्यामुळे खऱ्या अर्थाने आणि शिवसेनेचे विचार घेऊन आम्ही सर्वत्र काम करत आहोत आणि लोकांचा प्रतिसाद मिळत आहे.
सर्वप्रथम मी आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी मला परत एकदा ही संधी दिली आहे आणि त्या संधीचं नक्कीच मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. आणि आता तुम्ही बघितलं असेल आपल्या समोर एवढ्या सगळ्या महिला वर्ग आहेत आणि पुरुष वर्ग पण आहेत, सगळे सगळेजण आहेत आणि एवढं सगळं आम्हाला सपोर्ट करतायत. तर तुम्ही बघितलं असेल की एवढं चांगलं वातावरण आहे, तर मला असं वाटत नाही की आपल्या सगळ्या मतदारसंघामधून आपले ज्या सीट्स आहेत ते खूप चांगल्या मताधिक्याने इथे येतील.
प्रचारात पहिले तर पूर्वेश सरनाईकांचं मी धन्यवाद मान्य करतो, मानतो, कारण त्यांची जागा मला त्यांनी दिली आहे आणि त्यांनी जो विकास काम केलेला होता त्याच्यामुळे हा जो प्रतिसाद मिळतो तो मिळतो आहे. परत शिंदे साहेब, सरनाईक साहेब यांनी जे काम करून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे हा पूर्ण हा साथ भेटले आम्हाला आणि जे स्वागत होतं आहे ते बघण्यासारखं आहे.